यज्ञेश मोटर, अंबरनाथ बदलापूर रोड, डी मार्टच्या पुढे, फॉरेस्ट नाकाच्या अलीकडे आहेत, अं, मैत्री कट्टेच्या जवळ. इथे रिसेल गाड्या मिळतात. गाडीचं डेंटिंग, पेंटिंग, इलेक्ट्रिशियन, ए सीचं संपूर्ण काम केलं जातं. यज्ञेश मोटर.
नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आलो आहे बदलापूर पूर्वेला. अ, मला वाटतं हा पुढे अ, हा नाका आहे आपला फॉरेस्ट नाका आहे आणि या साईडला डी मार्ट आहे. डी मार्टच्या पुढेच आहे हा यज्ञेश मोटर म्हणून. यज्ञेश मोटरच्या इथे ना अ, तुम्हाला सेकंड हँड कार जे आहेत ना ते मिळतील आणि सेकंड हँड कारचे हे मालक आहेत. अ, तर ह्या मालकाशीच ते तुम्ही बोलू शकता की ते सगळं या गाड्यांची जी आहे ना ती पूर्ण माहिती हे मालकच सांगतील. तर अ, तुमचं नाव काय साहेब?
सुनील वसंत माने.
तर हे सुनील सुनील वसंत माने आहे. तर प्रत्येक गाडीची ना ते अ, सगळं डिटेल्स ना त्यांच्याच तोंडून तुम्ही ऐका. तर साहेब, ही वॅगनर आहे, तर ह्याचं डिटेल सांगा.
ही वॅगनर आहे. ही वॅगनर आहे दोन हजार अकरा, सेकंड पार्टी आहे. Kilometre one lakh thirty five चालली आहे. गाडी जेन्युअन आहे, नॉन ॲक्सिडंट आहे. गाडीमध्ये काही काम नाही, फक्त घ्यायची आहे गाडी आणि चालवायची आहे. गाडीची किंमत आहे दोन लाख वीस हजार रुपये.
बस. दुसरी ही ही आहे होंडा. हां, ती कट करून हा चालू कर.
नाही, पूर्ण नको, तिकडे हे आहे त्याबरोबर पेंटिंगचं हे.
होंडा सिटी झेड एक्स आहे आणि ह्याची पण माहिती ना आपले हे साहेबच सांगतील, मालकच सांगतील.
होंडा सिटी झेड एक्स आहे, दोन हजार आठची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, ग्रीन टॅक्स पेड गाडी आहे. गाडीच्या चारही टायर नवीन आहेत, बॉडी लाईन लेवल ओरिजिनल आहे. गाडी चालवायला वगैरे एकदम स्मूथ आहे. गाडीमध्ये काही काम नाही.
हे मारुती सुझुकी आणि ही झेड एक्स एस्टिलो आहे आणि ह्याची पण माहिती ना हे सुनील साहेब देतील.
झेन इस्टिलो. ही मारुतीची झेन इस्टिलो आहे दोन हजार अकराची, petrol plus C N G आहे, company fitting C N G आहे. चारही टायर नवीन आहेत, बॅटरी नवीन आहे. गाडीची कंडिशन एक नंबर आहे. गाडी घ्यायची आणि फक्त चालवायची आहे. थर्ड ओनर गाडी आहे. आहे L X I company fitted C N G. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीत काहीच काम नाही आहे, घेऊन फक्त चालवायची आहे. सेकंड ओनर आहे. टायर वगैरे सेवन्टी पर्सेंट टायर आहेत.
साधारण तीन वर्षापूर्वी आम्ही सुनील साहेबाकडून घेतली होती I twenty.
I twenty
ही एकदम भारी गाडी त्यांनी आम्हाला मिळवून दिली होती. फक्त आणि फक्त ना दोन लाखा दिली होती ते मला. आणि त्याच्यानंतर सुद्धा आम्ही आज त्यांच्याकडेच आलो आहे. एक आमचे मित्र आहेत, त्या मित्राला एक गाडी बघायची आहे, तर त्याच्यासाठी आम्ही इकडे आलो आहे. आणि तुम्हाला सांगायचं एक राहून गेलं की ह्यांच्या इथे डेंटिंग, पेंटिंग, mechanical, ए सीचं काम सर्व ऑल ओव्हर गाडीचं पूर्ण काम केलं जाईल.
mechanical
आणि हे बदलापूर ईस्टला पूर्ण ॲड्रेस तेच सांगतील.
यज्ञेश Motors, Ambernath Badlapur pipeline road, near Maitrikatta dhaba, opposite Vitthal मंदिर, पवार सेक्शन, अंबरनाथ ईस्ट.
एकदम भरोसेमंद आपले हे सुनील साहेब आहेत. तुम्ही त्यांच्याकडे डोळे झाकून ना रिझनेबलमध्ये, अक्षरशः रिझनेबलमध्ये ना ते कार आपल्याला अं, देतात. त्यांच्यावर अक्षरशः विश्वास ठेवायचा. गाडीचं कंडिशन सर्व काही ना उत्कृष्ट मॉडेल ना ते आपल्याला देतात आणि एकदम खात्रीशीर. आणि तुम्हाला गाडीचं कामसुद्धा करायचं असेल तरी तुम्ही ह्या गॅरेजला येऊ शकता यज्ञेश मोटरमध्ये. आणि पत्ता माझ्या डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक.
यज्ञेश मोटरमध्ये ही आलेली इनोवा टाईप वन गाडी आहे, तिचीच टाईप टू गाडी ते लोक करणार आहेत. डेंटिंग पेंटिंगचं काम पूर्ण इथं केलं जातं. डेंटिंग पेंटिंग असो, ए सी असो, इलेक्ट्रिशियनचं काम असो, पूर्ण काम इथे यज्ञेश मोटरमध्ये केली जातात. आणि कामसुद्धा एकदम मस्त उत्कृष्ट दर्जाचे काम केलं जातं इथं. आणि रिसेलमध्ये पण गाड्या मिळते तुम्हाला. वॅगनर असो किंवा होंडा सिटी असो, इस्टिला असो, अशा एक अ, आठ दहा वर्षापूर्वीच्या गाड्या इथं रिजनेबलमध्ये मिळतात आणि त्याची पाय प्राईस पण चांगली असते. आणि तुम्हाला नक्की जर तुम्हाला आवडली गाडी तर नक्कीच ते तुम्ही ब आवडल्यानंतर ना त्याच्यामध्ये तुम्ही त्या- शेव शेवटी ते थोडेफार कमी कमी कमीसुद्धा करतात. आम्ही जी गाडी घेतली होती तीन वर्षापूर्वी तीच मस्त आम्हाला गाडी मिळाली. वरती सनरूफ वगैरे होता त्या गाडीला, I twenty गाडी होती ती, तर खूपच छान गाडी मिळाली. तसेच आता ह्या तीन चार गाड्या तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, ते सोबत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. एकदम चांगल्या गाड्या आहेत त्यांच्याकडे आणि भाव इतका रिझनेबल असतो की तुम्ही घेऊ घेऊन काही काम नाही. थोड्याफार तर पेट्रोल गाडीमध्ये काम तर निघतंच निघतं, पण इतकं नाही की तुम्हाला दोन चार वर्ष तर अजिबात काम निघणार नाही. एकदम गाड्याची उत्तम काळजी घेतली जाते आणि एकदम आपल्या भरोशाचे ते माने साहेब आहेत. नक्कीच तुम्ही एकदा यांच्या इथे.